श्री स्वामी समर्थ. ज्यांची लग्न जमत नाही, अडचणी येतात, त्यांच्यासाठी हा साधा आणि सोपा उपाय आहे. सर्व काही ठीक असतानाही कशाचीच कमतरता पण नाही आहे, तरीसुद्धा मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरत नाही. अशा समस्या, अशा अडचणी आपल्याला सगळीकडे बघायलाच मिळतात. खूप प्रयत्न करूनसुद्धा लग्न ठरत नाही, अडचण येतच असते. अशा मुलामुलींसाठी हा साधा आणि सोपा उपाय आहे आणि तितकाच प्रभावी पण आहे. दर मंगळवारी सकाळी लवकर उठून एक पिंपळाचं पान आणावं. ते पान तुटलेलं नसावं. ते पान घरी आणल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावं व त्याच्यावर पांढऱ्या चंदनाने राम लिहावे. नंतर त्या पाण्यावर एक पानावर एक बुंदीचा लाडू व दोन लवंगा घेऊन हनुमान मंदिरात जाऊन अर्पण करावे व विवाह होण्यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय सलग नऊ मंगळवार करावा. या उपायाचा अनुभव बऱ्याच जणांना आलेला आहे, त्यामुळे हा साधा सोपा उपाय नक्कीच करावा. आणि हो, त्यासोबतच आपले प्रयत्नही तेवढेच प्रामाणिक असायला हवेत. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.